या आता स्तवन आणि गण झालेला आहे, बरोबर? जरा तुमचा आवाज येऊ द्या. थांबा जरा, सगळ्यांनी शांत राहा. तुमचा आवाज येऊ द्या. सगळ्यांना उत्सुकता कशाची झाली आहे? कशाची? असा आवाज आला पाहिजे. तुमचं प्रोत्साहन जेवढं मला मिळेल ना तेवढं विशाल बुवांना आज मी लवकरात लवकर घरी पाठवेन. चालेल ना बुवा? स्तवन गण झालेला आहे, गवळण घेते आणि जी गवळण आता घेणार आहे ती गवळण ऐकण्यासाठी आतून जरा बाहेर आला तर बरं होईल, बरोबर आहे ना? नाहीतर नंतर बोलतील बाई काय बोलून गेला, काही ऐकायला आलेलं नाही. म्हणून आधीच सांगते बुवा बाहेर या आणि माझी गवळण ऐका. गवळण अगदी शास्त्रात आहे, म्हणजे जी बुवांना लागेल सुद्धा आणि तुम्हाला मजा सुद्धा येईल आणि गवळण शास्त्रात सुद्धा आहे. आधी मला सांगा, गवळण हटके झाली पाहिजे की नाही? आणखीन जरा मोठ्याने, गवळण हटके झाली पाहिजे ना? घ्यायची? म्हणून बघा काय म्हणायचंय. त्या यमुनेच्या काठावर डाव मांडलेला होता, सवंगडांसोबत कान्हा एक असा रमलेला होता. चेंडू फळीचा डाव खेळताना गेम रंगलेला होता. चेंडू फळीचा डाव खेळताना गेम रंगलेला होता आणि चेंडू उडवून डोहामध्ये तो गेला, तो असा एक बहाना होता. म्हणून काय म्हणायचं बघा, तो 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 इमान घेऊन उडते आकाशात. बुवा आता त्याच विमानात तुम्हाला पाठवते की नाही बघा. म्हणून काय म्हणायचं बघा, लगेच गवळणीला सुरुवात करते. तो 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 कान्हा, कान्हा माहितीये ना सगळ्यांना? तो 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 कान्हा यमुनेच्या डोहा गेला ना, तो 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 कान्हा यमुनेच्या डोहा गेला ना. पुढे बोलू ना?
आता बुवांचं नाव काय आहे? vishal nikam. हा, मग बघा नीट लक्ष असू द्या. दिसला विशाल तो, पटवून नंतर देणार आहे पण आधी ऐका. दिसला विशाल तो लांबना, दिसला विशाल तो लांबना, खाली हलवतो काळा श्यामना. ऐकायला आलं? वरती ऐकायला आलं? म्हणून बघा काय म्हणायचंय. तो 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 कान्हा यमुनेच्या डोहा गेला ना, दिसला विशाल तो लांबना, खाली हलवतो काळा श्यामना. आधी पटवून देते बघा. तो श्रीकृष्ण हा सवंगड्यांसोबत त्या यमुनेच्या काठावर यमुनेच्या काठावर चेंडू फळीचा डाव खेळत असताना तो चेंडू हा यमुनेच्या डोहात जातो आणि तो चेंडू आणण्यासाठी तो श्रीकृष्ण सुद्धा त्या डोहामध्ये जातो. आणि त्या यमुनेत कालिया नाग, सगळ्यांना माहिती आहे ना, तो कालिया नाग त्या यमुनेच्या डोहात असतो आणि त्याचंच हरण करण्यासाठी श्रीकृष्ण त्या यमुनेच्या पाण्यात गेलेला असतो. तर काय म्हणाले? दिसला विशाल तो लांबना. आता विशाल, विशाल दिसला. विशाल म्हणजे काय? तर बुवा तुम्हाला जर तुमच्या नावाचा अर्थ माहित नसेल, विशाल म्हणजे मोठा. तो कालिया नाग किती मोठा होता म्हणून काय म्हणाले? दिसला विशाल तो लांबना, खाली हलवतो काळा श्यामना. आता श्याम म्हणजे कोण? तर श्रीकृष्ण. त्या कालिया नागाच्या वर श्रीकृष्ण चढलेला असतो, माहिती आहे ना तुम्हाला? त्या कालिया नागाचं हरण करताना श्रीकृष्ण त्या कालिया नागावरती नाचतो आणि तेव्हा तो कालिया नाग त्या यमुनेच्या पाण्यातून दुसरीकडे जातो. म्हणून काय म्हणाले? दिसला विशाल तो लांबना, खाली हलवतो काळा श्यामना. बुवा तुम्हाला वाईट असं काही बोलायचं नाहीये. घ्यायची gavlan घ्या. हे तो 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 कान्हा यमुनेच्या डोहा गेला ना, तो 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 कान्हा यमुनेच्या डोहा गेला ना, दिसला विशाल तो लांबना, खाली हलवतो काळा श्यामना, दिसला विशाल तो लांबना, खाली हलवतो काळा श्यामना. तो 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 कान्हा यमुनेचा डोहा गेला ना, तो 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 कान्हा यमुनेचा डोहा गेला ना. दिसला विशाल तो लांबना खाली हलवतो काळा श्यामना. दिसला विशाल तो लांबना खाली हलवतो काळा श्यामना. तो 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 कान्हा यमुनेचा डोहा गेला ना, तो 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 कान्हा यमुनेचा डोहा गेला ना. क्या बात है. घेऊन सौंदडीच्या काठाला डाव चेंडू फळीचा मांडीला,
मांडीला डाव चेंडू फळीचा मांडीला,
चेंडू जोराने तो मारून जाऊन डोहामध्ये तो सांडिला,
जाऊन डोहामध्ये तो सांडिला, जाऊन डोहामध्ये तो सांडिला,
जाऊन डोहामध्ये तो सांडिला. डाव अर्धवट त्याने मोडीला. हा यशोदेचा पोरणा लय जीवाला लागला गोरणा, यशोदेचा पोरणा लय जीवाला लागला गोरणा. दिसला विशाल तो लांबना खाली हलवतो काळा श्यामना. दिसला विशाल तो लांबना खाली हलवतो काळा श्यामना.
दिसला विशाल तो लांबना खाली हलवतो काळा श्यामना. दिसला विशाल तो लांबना खाली हलवतो काळा श्यामना. तो तो तो
कान्हा यमुनेचा डोहा गेला ना, तो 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 कान्हा यमुनेचा डोहा गेला ना. क्या बात है. करते कान्हाला त्या विनवण्या, होत चार नागराण्या, नाही ऐकून काही घेईना त्या यमुनेच्या या पाण्या, त्या यमुनेच्या या पाण्या, गेला कालिया नागाला पाण्या. झाला दोघांचा हा सामना, त्या कान्हाने केलाय गेमना. झाला दोघांचा हा सामना, त्या कान्हाने केलाय गेमना. दिसला विशाल तो लांबना खाली हलवतो काळा श्यामना. दिसला विशाल तो लांबना खाली हलवतो काळा श्यामना.
विशाल तो लांबना खाली हलवतो.
काळा श्याम राधिका विशाल तो लांबना खाली हलवतो काळा श्याम.
तो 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 कान्हा यमुनेच्या डोहा गेला ना, तो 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 कान्हा यमुनेच्या डोहा गेला. दिसला विशाल तो लांबना खाली हलवतो काळा श्याम, दिसला विशाल तो लांबना खाली हलवतो काळा श्याम. तो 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 कान्हा यमुनेच्या डोहा गेला, तो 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 कान्हा यमुनेच्या डोहा गेला, तो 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 कान्हा यमुनेच्या डोहा गेला, तो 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 कान्हा यमुनेच्या डोहा गेला.